हे आहे आमचं किचन. आज किचन टूर देते आहे. म्हणजे काय तर मी आमचं किचन कसं ऑर्गनाईज करते,
कमीत कमी गोष्टी ठेवते सिम्पल वेमध्ये, जेणेकरून त्या पटकन घेता येतात आणि किचन जास्त मेसी दिसत नाही.
व्हिडिओ थोडा मोठा होईल, शेवटपर्यंत पहा प्लीज.
आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सजेशन्स द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
आमच्या सोसायटीचे किचनमध्ये काय काय सेफ्टी मेजर्स आहेत ते सुद्धा सांगणार आहे.
नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागात किचन टूर करणार आहे. किचन टूर म्हणजे किचनमधल्या वस्तू मी कुठे कुठे ठेवते, कशा प्रकारे ते सर्व आज दाखवणार आहे. किचनची खिडकी आधी ओपन करते. पाऊस पण पडून गेला सकाळी. पावसाळी वातावरण आहे, तुम्हाला दिसत असेल बाहेर अंधार झालाय बाहेर. सकाळी पाऊस पडून गेलाय भरपूर, असं थंड आहे वातावरण तसं. चला मग आपण आपल्या किचन टूरला सुरुवात करूया. हा पूर्ण किचन आहे आणि किचनमध्ये एंट्री करताना इथे उजव्या बाजूला हा फ्रीज आहे. इथे थोडे मॅग्नेट्स लावलेले आहेत फ्रीजवरती आणि हा सॅमसंगचा फ्रीज आहे. भांड्याचं टप वरच ठेवलेलं असतं, भांडी लावून झाली की मग परत वर ठेवून देते.
हा सेक्शन मला जास्त आवडतो, ओपन आहे ना. इथे मला हवी त्याप्रमाणे वस्तूंची मांडणी करते आणि त्यामध्ये वेळोवेळी चेंजेस पण करत असते.
हे दोन इथे कचऱ्याचे डबे आहेत, ओला कचरा आणि सुका कचरा असे दोन इथे कचऱ्याचे डबे आहेत. या बॅग्स आम्हाला सोसायटीतर्फे दिल्या जातात, तर कंपल्सरी याच्यामध्ये असं आम्हाला वेगळा वेगळा कचरा ठेवायला लागतो. हे इथे नाही ठेवत, या ठिकाणी ठेवते मी. इथे फक्त हे कचऱ्याचं सूप लावलेलं असतं आणि तांब्याची, चांदीची वगैरे भांडी घासण्यासाठी हे पावडर असते ना, एक्स्ट्राचं लिक्विड वगैरे काही असेल ना तर ते इथे खाली असतं. सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत कचरा येऊन घेऊन जातात. त्याच्यानंतर एकदा कचरा घेऊन गेल्यावर बाहेर कचऱ्याचं डबा किंवा पिशव्या काही ठेवायचं नाही असं इन्स्ट्रक्शन आहे. आणि जर ठेवलं आपण तर दिवसाला एक हजार रुपये दंड आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कचरा, डबा कचऱ्याचा असं बाहेर नंतर ठेवायचं नाही. म्हणजे रोज बाहेर जे लादी पुसली जाते, कचरा घेऊन जातात. तर हे आता मी डबे इथेच ठेवून देते. इथे सर्व या ठिकाणी जेवण करत असताना ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या लगेच मिळाव्यात.
त्या काही इथेच हुक्सना अडकवून ठेवल्यात, जसं की मोठा स्पून, पिलर, चहाची गाळणी, लहान किसणी, ही जाळी, तडका पॅन या किंवा अशा काही वस्तू किचनमध्ये कितीतरी वेळा आपल्याला रोजच लागतात.
पकड नेहमीच लागतो, त्यामुळे तो इथेच असतो किंवा मग ओट्यावर एका साईडला ठेवून देते.
कम्फर्टेबल होईल आणि कसं छान दिसेल या दृष्टीने थोडाफार बदल करत असते.
महिन्यातून एकदा पूर्ण डीप क्लिनिंग असतं, तर त्यावेळेस मग हे डबे तुम्हाला तिथे पण दिसू शकते, तिथले इथे असं चेंजेस करत असते मी. जुनं आमचं घर होतं, आता मी शिफ्ट केलं.
पाच सहा महिने झाले आम्हाला इथे शिफ्ट होऊन, तर जुन्या घरातलं जे जे काही सामान आहे तेच सर्व इथे आहे. आधीच्या घराची किचन टूर पण मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही बघा नक्की. हे जेवढे सर्व डबे आहेत ना, याच्यामध्ये मी तांदूळ ठेवते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ, म्हणजे याच्यामध्ये ना रोजच्या वापरातले तांदूळ दाखवते. कोलम म्हणतात ना, किंवा कधी आंबे मोहर आणते, कधी वाडा कोलम असतात. त्यानंतर हे उकडे तांदूळ मला लागतात हे आंबोळ्या वगैरे बनवण्यासाठी.
आणि हे इंद्रायणी खिचडी बनवण्यासाठी मोस्टली वापरते.
तसेच मग या ठिकाणी हे आहेत बासमती.
आता सेफ्टी मेजर्स काय आहेत ते बघूयात. त्याच डब्याच्या मागे तिथे व्हाईट कलरचा तो गॅस लीक डिटेक्टर आहे. तसंच सिलिंगला मध्यभागी फॅनच्या बाजूला हा व्हाईट कलरचा स्मोक डिटेक्टर आहे. म्हणजे आग लागली किंवा गॅस लीक झाला अशा काही कंडिशन्समध्ये ओबेरॉयच्या रेस्क्यू टीमला इंटिमेशन जातं
आणि लगेच टीम त्या ठिकाणी हजर होते.
आणि हा जो दिसतोय ना तो वॉटर स्प्रिंकलर आहे. इन केस ऑफ फायर हे स्प्रिंकलर्स ऑटोमॅटिकली ॲक्टिवेट होतात, त्यामधून पाणी रिलीज होतं आणि आग आटोक्यात यायला मदत होते. एवढे सर्व सेफ्टी मेजर्स आहेत या ठिकाणी. हे मी फक्त किचनमधले दाखवले आहेत, बाकीच्या रूम्समध्ये पण आहेत.
आणि जिथे जिथे हे सेफ्टी प्रोसिजर्स आहेत ना ते ओपनच ठेवायचे, कपाटं करून बंद नाही करायचे, म्हणून ही जागा आम्ही ओपनच ठेवली आहे.
हा ज्युसर आणि त्याची ही भांडी इथे ठेवली आहेत. त्यानंतर हा फूड प्रोसेसरचं जार आहे आणि इथे हे असं काही रोजच्या वापरासाठी थोडेसे चमचे हे इथे ठेवले आहेत. त्यामध्येच कैची आणि चाकू पण ठेवला आहे.
चॉपिंग बोर्ड तो पण रोजच लागतो ना, तर मग इथे ठेवला आहे. त्यानंतर हे जे बंद कपाट आहे ना त्यामध्ये तर इथे सगळं काचेच्या बरण्या आहेत. या इथे सगळ्या डाळी असतात मोस्टली, म्हणजे कडधान्य म्हणतो आपण त्याला. तर उडदाची डाळ, तूर डाळ, चणा डाळ, वाल आहेत, रोस्टेड चणा डाळ आहे, मग ही मुगाची डाळ, मसूरची डाळ, याच्यात सध्या काही नाही आहे. हा मसाल्याचा डबा, हा सुद्धा मसाल्याचा डबाच आहे.
या डब्यात गहू पीठ आहे, भाकरीची पीठं फ्रीजमध्ये असतात.
चिमणी चिमणी आहे क्रॉम्प्टनची. वर अशी बंद कपाटं आहेत. चिमणीचा पाईप इथून गेलाय आतून आणि हा तो इथून बाहेर काढलाय.
इथे सर्वात वरच्या या बंद कपाटामध्ये वापरात नसलेली भांडी आहेत, मोठे टोप, टाकी वगैरे.
हा हॉब आहे.
हा ॲक्च्युली ओट्याचा तेवढा भाग कट करून आत बसवला जातो, दिसायला चांगलं दिसतं ते, पण त्यामुळे अन्नाचे थोडेफार कण त्या फटीमध्ये अडकतात आणि स्वच्छता ठेवायला कठीण जातं. म्हणून ही शेगडी अशी ओट्यावरच ठेवली आहे. हे सिरॅमिक जार मी आत्ताच आठ दिवसापूर्वी मागवले, मला खूप आवडले. वेगवेगळ्या प्रकारची मिठं यामध्ये ठेवली आहेत. हे आहे रॉक सॉल्ट. दुसऱ्या जारमध्ये हे खडे मीठ ठेवले आणि या जारमध्ये नॉर्मल सॉल्ट आहे.
खडे मीठ पण लागतं आम्हाला जेवणामध्ये.
इथे हे गॅस सिलेंडर्स आहेत. पाईपलाईनचा गॅस अजून आला नाही आमच्याकडे, काम सुरू आहे, दोन तीन महिन्यामध्ये येईल. या ड्रॉवरमध्ये टोप ठेवले आहेत लहान मोठे सर्व. रोजच्या जेवणासाठी, चहासाठी, दुधासाठी लागणारे टोप इथे आहेत. ही स्टीलची चाळणी आणि हे पोळीपाट आहे. दोन पोळीपाट आहेत, त्यापैकी एक इथे ठेवलं आहे.
हे अल्युमिनियमचे टोप आहेत. खालच्या सेक्शनमध्ये कुकर आणि कढया ठेवल्या. दोन कुकर आहेत, हा एक छोटा आहे आणि हा मोठा आहे. कुकरची भांडी ही इथे असतात किंवा मग वरच्या सेक्शनमध्ये पण ठेवते कधी. या इथे वर मी थोड्या प्लेट्स ठेवते, प्रत्येक वेळी खाली वाकायला नको म्हणून. त्याच्या खालच्या सेक्शनमध्ये स्पून्स आहेत, लहान मोठे, काटे चमचे, सुरी हे सर्व इथे आहे.
नारळ फोडण्यासाठी कोयता.
काही स्पून्स वरच ठेवले आहेत, मगाशी दाखवले ना. या इथे ताटं आहेत जेवणासाठी लागणारी. कोणी पाहुणे आले तर जेवणासाठी अशी मोठी ताटं लागतात. हे दुसरं लाकडाचं पोळीपाट आहे. हे दोन्ही तवे इथेच आहेत, चपातीचा आणि भाकरीचा. पॅनवरची ही अशा टाईपची झाकण पण इथेच फिट झाली आहे. आरतीचं ताट, मोठी किसणी, कुकरची रिंग हे सर्व काही इथेच ॲडजस्ट झालंय. एक लहानसा ट्रे पण इथेच साईडला ठेवलाय. या मधल्या सेक्शनमध्ये खूप काही असं ठेवलेलं नाही आहे अजून. केक बॅटर फेटण्यासाठीचा बीटर हा इथे खाली ठेवलाय. बाकी असंच काही छोट्या डब्यांमध्ये काळं मीठ, मध वगैरे ठेवलंय.
बारीक कांदा कापण्यासाठी हा कटर वापरते मी.
इथे या वरच्या सेक्शनमध्ये स्टीलची भांडी ठेवली आहेत. छोटे डबे, ग्लास, पेले, वाट्या यांचा जास्त वापर होतो म्हणून वरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेत.
इथे या प्लेट्स ठेवल्या आहेत. त्यानंतर हे वाडगे आहेत, मग कॉफीचे मग आहेत दोन या ठिकाणी.
ही नेहमी लागणारी क्रॉकरी इथे ठेवली आहे. बाकी क्रॉकरी युनिट लिव्हिंग रूममध्ये आहेच. एक्स्ट्राची सर्व क्रॉकरी त्यामध्ये ठेवली आहे. इथे वेईंग स्केल, सँडविच टोस्टर, वापरात नसलेले स्पून्स, मेजरिंग स्पून्स आणि अशा काही वस्तू ज्या कधीतरी लागतात
ते सर्व या इथे या बास्केटमध्ये ठेवले.
हे कॉफी बीटर, मेजरिंग स्पून
इथे दोन मोठे ट्रे साईडलाच ठेवून दिले आहेत. हे फूड कंटेनर, चकली शेवेचा साचा,
अशा कधीतरी लागणाऱ्या वस्तू आपण खालच्या ड्रॉवर्समध्ये ठेवू शकतो.
इथे ह्या साईडच्या बास्केट्समध्ये वरच्या रॅकमध्ये कांदे, बटाटे, लसूण, फ्रुट्स वगैरे असं काही ठेवते मी. इथे किचनमध्ये लागणारे नॅपकिन्स असतात.
इथे आता खालच्या दोन्ही बास्केट्समध्ये जास्त काही सामान नाही आहे. रिक्वायरमेंटप्रमाणे ठेवते या ठिकाणी सामान.
वरच्या कंपार्टमेंटमध्ये खाली फूड प्रोसेसर, मिक्सर यासाठी जागा ठेवली आहे. आणि हे साईडला प्लास्टिकचं बास्केट आहे ना, त्यामध्ये फूड प्रोसेसरचे अटॅचमेंट्स ठेवले आहेत एकाच ठिकाणी. हे त्याचं मॅन्युअल पण त्यामध्येच ठेवलं आहे. हे वरचं कंपार्टमेंट ओ टी जी किंवा ओव्हन ठेवण्यासाठी आहे, पण आमचा ओ टी जी मोठा असल्यामुळे यामध्ये फिट नाही होत आहे. त्यामुळे आता इथे असंच काही खाण्याचे पदार्थ वगैरे ठेव, केळी, कॉर्नफ्लेक्स, उरलेला ब्रेड वगैरे आता असं ठेवलंय.
त्याच्यामध्ये ना उरलेले पॅकेट्स म्हणजे खाण्याचे पॅकेट्स आणि घरात काही सामान आणलं असेल तर त्याच्यातलं डब्यात भरून काही उरलं असेल तर ते याच्यामध्ये. डब्याच्या मागे रिकामी स्पेस आहे, तिथे तेलाच्या बॉटल्स वगैरे ठेवते. हे शेंगदाणा कोल्ड प्रेस ऑइल आहे, ओपन केलं नाही अजून. तर हे असं सर्व आहे या ठिकाणी. आता समोरच्या साईडला म्हणजे फ्रीज ठेवलाय ना त्या साईडचे सेक्शन्स बघूयात. सर्वात वर या मोठ्या डब्यांमध्ये जास्तीचे तांदूळ, गहू पीठ, धान्य कधी असलं तर ठेवते.
नाचणे आहेत आता यामध्ये. त्याच्यामध्ये मग तांदूळ, उडीद डाळ वगैरे असं मिक्स करून मी भाकरीचं पीठ दळायला देते. त्यानंतर याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे.
आणि मग या ठिकाणी पापड, कुरड्या वगैरे असं काही असतं.
हे इथे पितळीचे डबे आहेत. तर या डब्यांमध्ये एवढं तरी काही नाही आहे ठेवलेलं, असं रिकामी. त्याच्यामध्ये काहीही ठेवते. चण्याचं पीठ आहे याच्यामध्ये, चणे, चहा पावडर, साखर, कॉफीचा डबा आहे हा, पण याच्यामध्ये गूळ ठेवले. तसंच हा जिरावन मसाला आहे पोहे उपमावर वगैरे घालण्यासाठी. असं साबुदाणे आहेत, शेवया आहेत, मखाणे, तर रवा आहे इथे, पोहे, शेंगदाणे आणि हे चणे आहेत.
म्हणजे नाश्ता बनवण्यासाठी लागणारे जिन्नस इथेच एका ठिकाणी ठेवलेत. पाणी पिण्यासाठी थोडे स्टीलचे ग्लास इथे जवळच ठेवलेत. हे कॉफीची बॉटल. या छोट्या छोट्या बॉटल्समध्ये कधीतरी लागणारे जिन्नस आहेत, जसं की हा गुलकंद आहे, यामध्ये काढ्याचं साहित्य आहे, चहा मसाला, लिंबू फूल, ओवा, ब्लॅक सॉल्ट, तीळ, दालचिनी पावडर, मेथी पावडर, सुंठ पावडर, डिंक.
या प्रकारच्या वस्तू थोड्या प्रमाणात का होईना पण आपल्याला लागतातच.
हा खायचा सोडा आहे. हे सर्व असंच काचेच्या बरण्यांमध्येच ठेवून दिले, म्हणजे शोधाशोध नको करायला.
इथे
वरच्या सेक्शनमध्ये खूप कमी प्रमाणात लागणाऱ्या गोष्टी ठेवल्या आहेत, जसं की चिंच, खडे मसाले वगैरे.
काचेच्या बरण्या आहेत सर्व, काही प्लास्टिकच्या पण आहेत. त्या सर्व बरण्या अशा गिफ्टमध्ये आलेल्या होत्या कोणाकोणाकडनं. तर हे चिंच आहे, कोकम आहे, हा गोडा मसाला, कुळथाची पिठी, तर हे सर्व खडे मसाले, ती दालचिनी आहे आणि हा काळा मसाला. कारण त्याच्या मागे डबा दिसतोय तो ना मालवणी मसाला आहे.
रोजच्या वापरासाठी मसाल्याच्या डब्यात मसाले भरलेले असतात.
आणि आता इथून येऊयात बाजूच्या कंपार्टमेंटमध्ये. या ठिकाणी ना सगळे ऑइल आहेत वेगवेगळ्या प्रकारची. याच्यामध्ये हे आता संपतच आले. शेंगदाण्याचं तेल यामध्ये असतं. त्यानंतर हे ऑलिव्ह ऑइल, सनफ्लॉवर ऑइल आणि हे आपलं खोबरेल तेल. याच्यामध्ये तूप आहे.
हे तेलाचं भांड आहे.
असं छान अशी बरण्या आहेत बघा, वरतून ट्रान्सपरंट आहेत.
खूप जास्त सामान पण भरून ठेवत नाही मी, महिन्याला जितकं लागतं तितकंच आणते सुरुवातीलाच. ऑइलचं सेक्शन आहे म्हणून खाली न्यूजपेपर ठेवलंय. या वरच्या सेक्शनमध्ये परमनंटली असं काही ठेवत नाही.
कडधान्य भिजवायचं असेल किंवा फर्मेंटेशनला ठेवायचं असेल तर ते मी या इथे ठेवते. तर हे आता दही लावलंय मी,
विरजण घालून ठेवलं होतं.
सेट झालेलं आहे दही, तर आता त्याला फ्रीजमध्ये ठेवते.
असंच काही ठेवण्यासाठी एखादं सेक्शन रिकामा ठेवावा.
त्याचप्रमाणे आता हे सगळे कप आणि ग्लासेस,
कप, ग्लासेस वगैरे तर रोजच लागतात, त्यामुळे खालीच ठेवलंय. इथे फ्रीजच्या बाजूला खालच्या सेक्शनमध्ये ओ टी जी ठेवलाय. साईडला एक मोठी गाळणी ठेवली आहे आणि कॉर्नरला इडलीचं भांड आहे. ओ टी जीच्या खालच्या सेक्शनमध्ये ही एक छोटीशी पाण्याची टाकी आहे. ॲक्वागार्ड आहे, त्यामुळे टाकीत पाणी भरून ठेवत नाही नेहमी, कधीतरी वापरते. हा जुना कुकर फक्त बेकिंगसाठी वापरते आणि त्याच्या बाजूला जुना मिक्सर आहे. या सर्व वस्तू जास्त वापरत नाही आहेत. आता हे वॉशिंग मशीनच्या बाजूचं सेक्शन ओपन करूया. इथे खाली पाटा वरवंटा, विळी, खलबत्ता हे सर्व आहे. खलबत्ता नेहमी लागतो, बाकीचं कधीतरी वापरात येतं. वरच्या सेक्शनमध्ये हे डिटर्जंट पावडर, हे डेटॉल आहे, सर्फ एक्सेल लिक्विड आहे. फ्रंट लोड मशीन आहे ना, तर हे लिक्विडच मी वापरते. आणि हे मागे ठेवलेलं लिक्विड सोपचंच पॅकेट आहे. तर या अशा वॉशिंग मशीनसाठी लागणाऱ्या गोष्टी इथेच मशीनच्या बाजूला ठेवल्या आहेत. आणि हे फ्रंट लोड वॉशिंग मशीन किचनमध्येच ठेवलं आहे, कारण इतर कुठे प्रॉपर जागा नाही आहे त्यासाठी.
सिंकच्या वर कॉर्नरला हे वॉटर प्युरिफायर आहे, त्यामुळे पिण्याचं पाणी भरून ठेवायची गरज नाही लागत. थोड्या पाण्याच्या बॉटल्स भरून ठेवलेल्या असतात.
किचन टूर कंप्लीट झालेली आहे आणि आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.